Navnath Waghmare यांची गाडी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. जालन्यातल्या नीलमनगर भागातली ही घटना समोर आली आहे. वाघमारेंची स्कॉर्पिओ गाडी ही पेटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. गाडीवर पेट्रोल टाकून ती जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे. जरांगे समर्थकांचा हा कट असल्याचा आरोप वाघमारे यांनी केलाय. obc नेते Navnath Waghmare यांची स्कॉर्पिओ गाडी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. जालना शहरातील नीलमनगर भागामध्ये ही घटना घडलेली आहे. अज्ञाताने या गाडीवर पेट्रोल टाकून गाडी जाळण्याचा प्रयत्न केला आणि यात गाडीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. गाडीला आग लागल्याचं परिसरातील नागरिकांनी पाहताच त्यांनी आरडाओरड केली. तसंच गाडीवर पाणी टाकून आग विझवलेली आहे आणि त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. दरम्यान जरांगे समर्थकांचा हा कट असल्याची प्रतिक्रिया Navnath Waghmare यांनी दिली आहे.
खरं तर हा जरांगे समर्थकांचा कट असायला पाहिजे, कारण मी जरांगे असेल, शरद पवारांच्या विरोधात असेल, कारण की सत्य बोलणाऱ्याच्या विरोधात असे कृत्य होत असतात. तुम्ही जर अशी दादागिरी आणि आमच्या गाड्या जाळण्याचा पर्यंत उभ्या गाड्या जर जाळत असेल तर आम्ही तुमच्यासुद्धा गाड्या आमच्या कार्यकर्त्यांनी जाळल्या तर मग तुम्ही आश्चर्य मानू नका. त्यामुळं तुम्ही असे चुकीचे कृत्य करू नका. माझी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती की हा गुन्हा जरांगेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, शमडा रोहित पवारांच्या नावाने, अजित पवारांच्या नावाने, एकनाथ शिंदेच्या नावाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की माझी गाडी मी ह्या लोकांच्या विरोधात बोलतोय आणि सत्य बोलतोय, जो ओबीसींची बाजू घेऊन बोलतोय, ओबीसींचं अस्तित्व टिकवण्यासाठी बोलतोय, म्हणून यांनी हा केलेला कटकारस्थान नाही.
Zee 24 Taas.